नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अंजली धावत अर्णवकडे येते आणि ती अर्णवला सांगते की आजी दरवाजा उघडत नाहीये. अर्णव आजींच्या काळजीने धावतच खाली जातो. इकडे सर्वजण दरवाजा ठोकत असतात आणि आजींना हाका मारत असतात. अर्णव विचारतो, हे काय चालू आहे सगळं, काय झालं तरी काय? वल्लरी म्हणते, आई काहीच उत्तर देत नाहीये, बघ ना. अर्णव दरवाजा ठोकवतो आणि आवाज देतो. ईश्वरी अर्णव तिथे आलेले असतात. वल्लरी म्हणते, आल्या बळजबरीच्या सुनबाई आल्या इथे, इथे तुझ्यामुळे सगळ्यांचं टेन्शन वाढलंय आणि तू काळजी करत इथे उभी आहेस का? अविनाश ओरडतो आणि अविनाश तिला गप्प बसायला सांगतो आणि अर्णव अविनाश बराच वेळ दरवाजा ठोकवतात. सगळ्यांना भीती वाटत असते, आजींना काही झालं तर नसेल ना अशी भीती वाटते. अर्णव म्हणतो, हा दरवाजा तोडावा लागेल. आकाश अर्णव दरवाजा तोडतात आणि आतमध्ये जातात. ते धावतच आजींकडे येतात. आजी इकडे तापेने फणफणलेले असतात आणि बेशुद्ध असतात. आकाश डॉक्टरांना फोन लावतो तर वल्लरी ईश्वरीकडे रागाने बघते आणि ती ईश्वरीला म्हणते, ओ बळजबरीच्या सुनबाई, हे सगळे ना तुझ्यामुळे होतंय, तुझ्यामुळे आईंना त्रास होतोय. आमच्या ध्यानी मनी नसताना तू अर्णवची बायको बनून डायरेक्ट या घरात घुसलीस आणि त्याचा धक्का बसला आईंना. अर्णव, मी बोलते म्हणून माझं तोंड दिसतंय, पण या एका मुलीमुळे अजून किती काय काय सहन करावं लागणार आहे देव जाणे. अविनाश म्हणतो, तुला जर आईची काळजी असेल ना तर गप्प बसशील तू. वल्लरी म्हणते, अहो आईंच्या काळजीने माझा जीव तुटतो इथे. वल्लरी रडायचं नाटक करते आणि ईश्वरीकडे रागाने बघते. ईश्वरीला गिल्ट आलेलं असतं, ती मान खाली घालून उभी असते. सगळ्यांनाच आजींची काळजी वाटते. तर थोड्या वेळाने अर्णव बाहेर येतो. तो विचार करत असतो, आजी जे काही बोलत होत्या त्याचा विचार करत असतो आणि अविनाश तिथे येतो. अविनाश म्हणतो, अरे अर्णव, तुला माहितीच आहे आईचा स्वभाव कसा आहे तो, तिचा पत्रिकांवर आणि या सगळ्या गोष्टींवरती विश्वास आहे, त्यामुळे तिने मनाशी पक्क करून घेतले ईश्वरी तुझ्यासाठी बरोबर नाही येते आणि त्यामुळेच तिला हे टेन्शन आलं असेल. आईने या सगळ्याचा धसका घेतलाय आणि मी तुला स्पष्टच सांगतो, आईचं वय बघता आई जास्त टेन्शन नाही सहन करू शकणार आणि अर्णव परिस्थिती बदलली नाही तर. अर्णव म्हणतो, मला माहितीये मामा, मला कळतच नाहीये की मी काय करावं. ईश्वरी मला तिच्या लाईफ मधला सगळ्यात मोठा विलन मानते, ती मला सारखं ब्लेम करत असते आणि ईश्वरीशी लग्न केलं म्हणून आजी मला बोलते. आजीचा माझ्यावरचा विश्वासच उडालाय. पण मामा तुला सगळं माहितीये, दोघी माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहेत ते.
माझा हेतू चुकीचा नव्हता, पण दोघींचा सॉलिड गैरसमज झालाय माझ्या बाबतीत आणि दोघींचं दुःख मला बघवलंच जात नाहीये. त्या दोघींना एकत्र आनंदी कसं ठेवायचं ना तेच मला कळत नाहीये. अविनाश म्हणतो, मला सगळं कळतंय रे अर्णव, पण यावरती उपाय तुलाच शोधावा लागेल. त्यामुळे यातून बाहेर कसं पडायचं हे तुझं तुलाच शोधावं लागणार. अर्णव, आता तुलाच आजी आणि ईश्वरीचा गमावलेला विश्वास परत कमवायचाय. अर्णव अविनाशच्या बोलण्याचा विचार करतो. तर थोड्या वेळाने डॉक्टर येतात. डॉक्टर आजींना चेक करतात आणि औषधं देतात. डॉक्टर निघून गेल्यावर अंजली आजींना म्हणते, आजी औषधं घ्यायचीत तुला, त्यामुळे आता तुला नाश्ता करावा लागणार आहे. मी पटकन नाश्ता बनवून आणते. ईश्वरीने नाश्ता बनवून आणलेला असतो. ईश्वरी अंजलीकडे तो नाश्ता देते. वल्लरी ईश्वरीला ओरडते आणि ती ईश्वरीला म्हणते, अगं तुझ्यामुळे आई आजारी पडले आणि तुला हे नाही माहिती का? का कळतंय म्हणून मुद्दाम त्यांच्या समोर येतेस तू सारखं सारखं, मुद्दाम त्यांना त्रास देण्यासाठी तू हे सगळं करतेस ना. अंजली म्हणते, मामी हे असं का बोलतेस तू? वल्लरी म्हणते, बोला तुम्ही मलाच बोला सगळ्यांनी मिळून, पण एक दिवस ही बळजबरीची सुनबाई आपल्या डोक्यावरती मिऱ्या वाटेल ना, त्यावेळेस तुम्हाला कळेल मी काय बोलत होते ना, तेव्हा तुमच्या डोक्यात ट्यूब पेटेल. ईश्वरी आजींना म्हणते, आजी सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास होतोय ना, पण हे मी मुद्दामून काहीच केलेलं नाहीये. मला जर माहिती असलं असतं ना तर हे सगळं असं घडणार आहे तर मी स्वतःहून हे सगळं काही थांबवलं असतं. प्लीज आजी माझ्यावर विश्वास ठेवा, मला यातलं काहीच माहिती नव्हतं आणि माझ्या हातातही काहीच नव्हतं, पण तुम्हाला हवी तशी सून होण्याची मी कोशिश नक्कीच करेन. वल्लरी म्हणते, कोशिश करेन म्हणे, आता जमणार आहे का तुला हे सगळं करायला? तू तर ना आदर्श सून होण्याची फक्त नाटकच करणार, कारण तुझा डोळा या घरावर आणि इथल्या पैशांवरती आहे आणि म्हणूनच तू या घरामध्ये आलीयस ना. अंजली म्हणते, मामी अगं हे असं काय बोलतीयस तू? आता बघतीयस ना कोणी काहीच न सांगता ती आजीसाठी नाश्ता घेऊन आलीये ना. वल्लरी म्हणते, मग काय झालं अंजली, ही सुद्धा तिची नाटकच आहेत. तुला कळत नसेल ग, पण मला खूप चांगल्या पद्धतीने कळतात तिची सगळी नाटकं. ईश्वरी आजींना म्हणते, आजी मी तुमची नातसून आहे, त्यामुळे माझ्यावरती रागवण्याचा, मला हवं ते बोलण्याचा अधिकार आहे तुम्हाला. मी शब्द देते, एक सून म्हणून हे घर जपण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, पण प्लीज आता काहीतरी खाऊन घ्या, म्हणजे तुम्हाला औषधं घेता येतील. आजी म्हणतात, घर सांभाळण्याचा अधिकार मी काय तुला दिलेला नाही, त्यामुळे हे जे तू काही आणलेस ना ते सगळं उचल आणि घेऊन जा इथून. ईश्वरी म्हणते, आजी मी आता आणले तर खाऊन घ्या ना तुम्ही. आजी वल्लरीला म्हणतात, वल्लरी यातला मी एक घास सुद्धा खाणार नाही, तू उठ आणि माझ्यासाठी नाश्ता बनव.
आणि घेऊन ये. वल्लरी म्हणते, हो आई, मी ना पटकन तुमच्यासाठी ज्यूस बनवून घेऊन येते. वल्लरी आजींसाठी नाश्ता बनवायला जाते. इकडे ईश्वरीला खूप वाईट वाटलेलं असतं, ती रडत असते. ईश्वरी रडतच तिथून निघून जाते. तर ईश्वरी खोली बाहेर येते आणि रडत असते. आजी मगाशी जे काही बोललं ते तिला आठवतं. आजीने आपल्या हातचा नाश्ता खाल्ला नाही. आजी जे काही बोललं त्यामुळे ईश्वरीला हर्ट झालेलं असतं. ईश्वरी रडत असते आणि अर्णव तिथे येतो. ईश्वरीच्या आईचा फोन आलेला असतो. अर्णव तो फोन तिला देतो. आई ईश्वरीशी बोलते, ईश्वरीकडे काय चालू आहे, सगळे कसे टोचून बोलतायत याबद्दल काहीच सांगत नाही. आईशी ती प्रेमाने बोलते आणि सगळं काही चांगलं सांगते. ईश्वरी फोन ठेवते आणि रडायला लागते. अर्णव ईश्वरीकडे येतो आणि तो ईश्वरीला म्हणतो, प्लीज रडू नकोस ना तू. ईश्वरी म्हणते, रडू नको म्हणजे काय, आता माझ्या अश्रूंना पण तुमची परवानगी घ्यावी लागणार आहे की काय? हे बघा, मी तुमच्या तालावरती नाचणारी भावली नाहीये. मी मला हवं तेव्हा रडेल आणि हवं तेव्हा असेल. मी हवं तसं वागेल. तुम्ही नाही मला सांगायचं मी काय वागायचं आणि काय नाही ते. आजींना वाटतं या सगळ्यामध्ये माझी चूक आहे, पण या सगळ्यासाठी जो जिम्मेदार आहे तो तर बाजूलाच आहे. तो मस्त माझ्यावरती ऑर्डर सोडतोय, हे असं कर, हे असं करू नको, तुम्ही स्वतःला कोण समजता तरी हो. हे सगळं माझ्यासाठी किती कठीण आहे याची आयडिया तरी आहे का तुम्हाला? मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, मी मला हवं तेच करणार आणि हवं तसंच वागणार. मला माहितीये ना मला त्रास होतोय हे बघून तुम्हाला आनंद होतोय. तुम्ही जिंकण्याची मजा घेताय मला रडवून, पण हे सगळं करून तुम्हाला काय मिळतंय? अर्णव म्हणतो, त्रास, मला त्रास होतोय तुझं रडणं बघून, मला तुझी काळजी वाटते. ईश्वरी म्हणते, नौटंकी आहे सगळी नौटंकी. काळजी वाटणारा माणूस कधीच असं वागत नसतो आणि माझ्या मनात तुमच्याबद्दल फक्त राग आहे, बाकी काहीच नाहीये. काळजी वाटणारा माणूस कधीच असं वागत नसतो आणि माझ्या मनात तुमच्याबद्दल फक्त राग आहे, बाकी काहीच नाही. आपलं लग्न झालं असेल पण कधीच कुणीच तुमच्यासारख्या माणसावर प्रेम नाही करू शकत. समजलं का? कुणी कधीच प्रेम नाही करू शकत. ईश्वरी तिथून निघून जाते. तर इकडे अंजली आजींना झोपून बाहेर पडत असते आणि अर्णव तिथे येतो. अर्णव आजींबद्दल अंजलीकडे चौकशी करतो. आजींचा ताप उतरलेला असतो. अर्णव म्हणतो, इथं आजी टेन्शन मध्ये आणि तिकडे ईश्वरी माझ्याशी एक शब्द सुद्धा नीट बोलत नाही. जसा काय मी मोठा गुन्हा केलाय तशी माझ्याशी वागतीये ती. ताई, कोणीतरी समजून घ्यायला पाहिजे ना. अंजली म्हणते, तुझं बरोबर आहे रे चिंटू, पण या वेळेला आपण तिला समजून घेतलं पाहिजे.
हे सगळं काही किती अचानक तिच्यासाठी झालंय. अर्णव म्हणतो, ताई मला असं वाटतंय की ईश्वरी तिच्या घरच्यांना मिस करते. अंजली थोडा विचार करते आणि म्हणते, चिंटू तुला एक सुचवू का? म्हणजे ईश्वरीला जरा बरं वाटेल ते केल्याने. अर्णव विचारतो, काय करायचंय? तर इकडे ईश्वरी आपल्या रूम मध्ये असते, आवरावर करत असते आणि अर्णव तिथे येतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, ईश्वरी आपण बाहेर चाललोय. ईश्वरी म्हणते, मला नाही यायचंय. अर्णव म्हणतो, तुला यावं लागेल, हे खूप महत्वाचं आहे. ईश्वरी म्हणते, कुणासाठी महत्वाचं आहे? तुमच्यासाठी ना? तुमच्यासाठी जर महत्वाचं असेल ना तर मी बिलकुल येणार नाही, माझी इच्छाच नाहीये तुमच्यासाठी कुठे यायची. अर्णव म्हणतो, शेवटचं विचारतोय, नाही येणार आहेस का? ईश्वरी म्हणते, मी शेवटचं सांगते, नाही येणार आहे मी. अर्णव म्हणतो, मग ठीक आहे, मला तुला उचलून घेऊन जावं लागेल. तसंही मी सकाळी वर्कआउट नाही केलेलं आहे, तुला उचलून घेतलं की माझं वेट लिफ्टिंग पण होऊन जाईल. ईश्वरी म्हणते, मला हात लावायचा नाही, मी आधीच सांगून ठेवते. अर्णव म्हणतो, मला काही हौस नाहीये तुला उचलून घ्यायची, पण ईश्वरी तू जर ऐकणार नसशील ना तर मला हेच करावं लागेल. अर्णव ईश्वरी जवळ येतो आणि ईश्वरी मागे मागे होत असते. अर्णव म्हणतो, कुठे जायचं हे विचारणार नाहीयेस का तू? ईश्वरी म्हणते, कुठे का जाईना, मला काय करायचंय? अर्णव म्हणतो, मग ठीक आहे, मी एकटाच जातो, तू काय माझ्यासोबत येऊ नको. ताई काहीतरी म्हणाली होती, मांडव परतो मांडव परतो काहीतरी. ईश्वरी म्हणते, मांडव परतवणी. अर्णव म्हणतो, हो हाच शब्द होता काहीतरी. ठीक आहे, तुला नाही यायचंय मांडव परतवणीला तर नको येऊस, मी जातो एकटा. आपण येणार नवीन पद्धत सुरू करू. या परंपरेसाठी जावई एकटाच जातो बायकोच्या माहेरी. चालेल ना, आपण आता असंच सुरू करूया, चल बाय. अर्णव निघतो. ईश्वरी त्याचा हात धरते आणि त्याला म्हणते, ओ थांबा, तुम्ही हे असं एकटं जाऊ शकत नाही या माझ्या घरी. अर्णव म्हणतो, म्हणजे काय, तू येणार आहेस का? पण तू नको येऊस, मी माझा एकटा जाईन. ईश्वरी म्हणते, थांबा मला बाबांना. अर्णव म्हणतो, काय बाबांना निरोप द्यायचाय का? तू सतत भांडत असतेस, किरकिर करत असतेस, हे सांगायचंय का? ईश्वरी म्हणते, मी येते तुमच्यासोबत. अर्णव हसतो आणि म्हणतो, हो मी तर कुठे जातच नाहीये, मी मस्करी करत होतो. ईश्वरी म्हणते, तुम्ही ही मस्करी करत होता तुम्ही ना? अर्णव म्हणतो, चल आवर पटकन, उशीर होतोय आपल्याला निघायला. ईश्वरी गुपचूप आवरायला घेते आणि अर्णव तिच्याकडे बघत राहतो आणि आपला आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव ईश्वरी कारमध्ये असतात आणि सिग्नलला गाडी थांबलेली असते. एक फुलवाली बाई तिथे येते. ती म्हणते, तुमच्या दोघांचा जोडा खूप छान दिसतोय. अर्णव त्या बाईकडून रेड कलरची फुलं घेतो आणि ईश्वरीला फूल देतो.
थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी ईश्वरीच्या माहेरी पोहोचतात. अर्णव ईश्वरीच्या आईला फुलं देतो. तर थोड्या वेळाने ते दोघंही जेवायला बसलेले असतात. नम्रता त्या दोघांना म्हणते, थांबा, तुम्ही जेवण सुरू करायचं नाहीये. तुम्ही दोघांनी जेवणाच्या आधी नाव घ्यायचंय आणि एकमेकांना घास भरवायचंय. अर्णव ईश्वरीला घास भरवतो. आई म्हणते, ईशू आता तू अर्णवला घास भरवायचायस. ईश्वरी वाकडे तोंड करून त्याच्याकडे बघत राहते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.